नमस्कार सर्वांना, मी आहे शुभांगी पाटील. माझ्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की ना, आमच्या घरी गणपती बाप्पा आहेत. तर बघा, गणपती बाप्पा बसलेले आहेत. तर आज आहे गणपती बाप्पाला जेवण. जेवण आहे गणपती बाप्पाला आज. तर आम्ही जेवणामध्ये काय काय बनवतो गणपती बाप्पाला, तर सर्वांनी बघून घ्या. बघा गणपती बाप्पा. आज काल झाली एकादशी आणि आमच्या इथं असते 10 दिवसाचे गणपती बाप्पा बसलेले. तर कालची एकादशी झाली आणि आज आहे बारस. तर बारसमुळं आज गणपती बाप्पाला जेवण असते. तर गणपती बाप्पा, तर हे बघा, हे आहे पुरण. तर यामध्ये ना पुरणाचे मोदक बनवायचे आहे आणि 21 निवद बनवायचे आहेत गणपती बाप्पासाठी. 21 मोदक आणि 21 पुरणाचे निवद. आणि हे भजेईसाठी, गणपती बाप्पाला भजे पण असतात. आणि हे भजेसाठी म्हणजे करून ठेवलेलं आहे, भजे नंतर काढायचे आहे. आणि मोदक आणि हे देवाले लाडू म्हणते माझा पोरगा, म्हणते हे गणपती बाप्पाला लाडू, रव्याचे लाडू पण असतात.
लाडू.
आणि हे बनवलेलं आहे म्हणजे मुंगाच्या डाळीचं सारण, म्हणजे वडे बनवण्यासाठी.
पिवळ्या तिळीची बी लड्डू असतात.
हा आमचा शिवांश आहे, गोष्टी सांगत आहे. तर बघा, आमचं सगळा पसारा पडलेला आहे, कारण का गणपतीचा स्वयंपाक म्हणलं की सगळा पसारा पडलेलाच राहतं. तर हे बघा, हे कणिक मळलेली आहे, कारण का यामध्ये मोदक आणि गणपती बाप्पाला 21 निवद आणि 21 मोदक हे बनवायचं आहे, म्हणून एवढं पीठ मळलेलं आहे. बाकीचा स्वयंपाक पण लागतं करायला. बघा किती पसारा पडलेला आहे खाली. आणि ही पाच प्रकारची म्हणजे पाच फळांची भाजी. ही कढी बनवलेली आहे. कढी पण असते गणपती बाप्पाला आणि मिसाईची भाजी पण असते. तर ही कढी बनवलेली आहे आणि ह्या यामध्ये कुकरमध्ये भात टाकलेला आहे. भात आणि सगळंच करावं लागतं गणपती बाप्पाला. तर बघा किती पसारा पडलेला आहे आमच्या इथं. सगळा पसाराच पसारा आहे पडलेला, कारण का गणपतीचं जेवण बनवण्यासाठी खूप सारा पसारा पडलेला राहतोच. अजून स्वयंपाक खूप सारा बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे. आणि ही भाजी पसमिसायची शिजत आहे. पाच प्रकारची म्हणजे पाच फळांची भाजी आहे ही. हे आहे मोदक आणि दिवे आणि हे मुठ्या. तर 21 मोदक आहेत बघा, पुरणाचे मोदक आहेत आणि हे दिवे आहेत. तर गणपतीच्या ताटासमोर पूर्ण दिवे लावायचे आहे आणि मोदक पण पाहिजे, 21 मोदक गणपतीला. आणि हे निवद बनवलेले आहेत, पुरणाचे आहेत हे 21 निवद.
21 निवद पुरणाचे निवद आणि ही खीर बनवलेली, थोडीच बनवली कारण गणपतीसाठी खीर बनवलेली आहे. ही आहे तांदळाची खीर, तांदळाची खीर आहे. तर अजून राहिलेले आहे वडे, भजे, कुरळ्या, पापड करायचे आहे. तर एवढं सारं बनवून झालेलं आहे आणि हे तळायचं राहिलेलं आहे अजून मोदक कढईमध्ये टाकून तळावे लागतील हे मोदक आणि भजे, कुरड्या, पापड सगळंच राहिलं करायचं अजून थोडं थोडं चालू आहे करणं. तर बघून घ्या सगळ्यांनी. तर ठेवली आहे मी कढई, कारण काय यामध्ये आता सगळं मोदक आणि सगळं यामध्येच तळावं लागते आणि तेल पण टाकले बघा. ही पहिली आहे आमची चुलीवरची कढई, कारण पहिली चूल होती ना म्हणून ही चुलीवरची कढई आहे. नाहीतर म्हणसाल का कढई तर लईच काळी आहे तुमच्या घरची, म्हणून तुम्हाला सांगत आहे ही चुलीवरची कढई आहे. आणि बघा हे आहे मोदक. तर आता मी मोदक तळायला घेते. हे भजे पण राहिलेले आहे काढायचे, अजून राहिलेले आहे वडे. वडे काढते, भजे काढते, कुरळी, पापड, मोदक. आणि आता तेल तपू द्यायचं आहे. तर तेल तपल्यानंतर मी काढणार आहे यामध्ये तेलाचे पदार्थ जे असते ते. हे बघा कसे मोदक मस्त लालसर मोदक झालेले आहेत. बघा किती मस्त झाले आहेत मोदक, खूप छान लागतात पुरणाचे मोदक. तर या तुम्ही पण मोदक खायला सगळेजण लवकर लवकर. बघा किती मस्त छान असा आकार आलेला आहे मोदकचा, किती मस्त आकार आलेला आहे. तर सगळं मोदकला असेच आकार आलेले आहेत बघा. तर किती छान मोदक झाले, खुरपूस खुरपूस मोदक झालेले आहेत मस्त. तर या खायला. झाले आहे भजे आणि वडे काढून आणि पुरणपोळी सगळंच झालेलं आहे, कुरळी झालेली आहे. आणि गणपती बाप्पाला आता ताट वाढायचं आहे. तर बघून घ्या सगळं झालेलं आहे. आता ताट वाढतो आम्ही गणपती बाप्पाला. आहेत आमच्या घरचे गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा तुम्हाला आज जेवण आहे, तर चांगलं पोटभर जेवायचं बरं का गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आज जेवणार आहेत. हे बघा अशी रांगोळी काढली आणि गणपती बाप्पाला ताट वाढलेलं आहे. 21 नैवेद्य आणि खीर, कढी, पचमिसाची भाजी, मोदक आणि 5 पुऱ्या आणि 21 रव्याचे लड्डू, भात आणि दूध. आणि हे बघा वडे आहे, हे भजे आणि पापड, कुरडी सर्व आहे, सर्व केलेलं आहे गणपती बाप्पाला. तर बघा तुम्ही सगळ्यांनी. आणि मस्त ताट वाढलेलं आहे गणपती बाप्पाचं. आता गणपती बाप्पा निवांत जेवण करतील मस्त.
हे बघा गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पाला जेवायला ताट वाढलेलं आहे. तर गणपती बाप्पा बघा कसे बघून राहिले, टुकुमुकू टुकुमुकू टुकुमुकू. चला तर मग आता आरती करायची आहे गणपतीची.